नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहताय S B P news. S B P news मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गट हा जुन्नरच्या राजकारणाची खरी कसोटी. जुन्नर तालुका हा राजकारण, समाजकारण आणि शिक्षणात पुणे जिल्ह्याला दिशा दाखवणारा तालुका. हा तो तालुका आहे ज्याने वारंवार सिद्ध केलंय, विकास हवा असेल तर प्रत्येक पंचवार्षिकला नव्या चेहऱ्याला संधी द्यावीच लागते. मग विधानसभा असो, लोकसभा असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्था, बदल हा जुन्नरचा मंत्र. या तत्वावरच जुन्नरचा आजवरचा राजकीय प्रवास घडलेला आहे. आणि आता जिल्हा परिषद निवडणुकीत आपण नजर टाकतोय सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटाच्या जनमतावर. हा गट परंपरेने शिवसेनेच्या विचारधारेकडे झुकणारा मानला जातो. मात्र यावेळी या गटात अनेक वजनदार इच्छुक मैदानात उतरायला सज्ज झाले आहेत. भाजपकडून महिला सक्षमीकरणातील अनुभवी नेत्या माजी जिल्हा परिषद सदस्या आशाताई बुचके यांचं नाव ठळकपणे पुढे येते. शिवसेनेत असताना या गटात शिवसेनेची भक्कम पकड निर्माण करणाऱ्या आशाताई बुचके यांनी नंतर भाजपमध्ये प्रवेश करून जुन्नर तालुक्यात घराघरात कमळ पोहोचवण्याचं काम केलं. राजकारणात कायमचं काहीच नसतं आणि आशाताईंचा प्रवास याचं जिवंत उदाहरण ठरतो. त्याचबरोबर शिंदे गटाकडून कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संतोष चव्हाण यांचं नाव जोरदार चर्चेत आहे. बाजार समितीमधील गैरव्यवहार जनतेसमोर आणण्यात महत्वाची भूमिका बजावणारे संतोष चव्हाण हे अनुभवी आणि आक्रमक नेतृत्व मानलं जातं. विशेष म्हणजे ते शिंदे सेनेचे नेते शरद सोनवणे यांचे निकटवर्ती आहेत. राजकीय वर्तुळात चर्चा आहे की जर शरद सोनवणे यांचं पूर्ण बळ मिळालं तर संतोष चव्हाण हे शिंदे सेनेतर्फे सावरगाव कुसूर गटाची खिंड लढवतील. त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून एक नाव अजूनही दबदबा ठेवून आहे. गोरगरिबांचा दानशूर, शिवसेनेचा ढाण्या, माजी जिल्हा परिषद सदस्य गुलाब शेठ पारखे. ग्राउंड लेवलवर मजबूत पकड, समाजकारणात आघाडी आणि थेट जनतेशी नातं, यामुळे या गटात गुलाब शेठ पारखे यांचा प्रभाव अजूनही ठसठशीत आहे. राजकीय जाणकार सांगतात, आशाताई असोत किंवा संतोष चव्हाण, गुलाब शेठ पारखे शेवटपर्यंत झुंज देत हा किल्ला उद्धव ठाकरे सेनेकडे खेचण्याचा प्रयत्न करतील. आता या गटात आणखी एक नाव चर्चेत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून पूजा बुट्टे पाटील यांचं नाव वेगाने पुढे येत आहे. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका आणि महिला सक्षमीकरणात सक्रिय नेतृत्व असलेल्या पूजा बुट्टे पाटील या जुन्नर तालुक्यातील उगवत्या नेत्या म्हणून ओळखल्या जातात.
बुट्टे पाटील कुटुंब सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात अत्यंत प्रतिष्ठित आणि याच घराण्यातून पूजा बुट्टे पाटील आपल्या राजकीय कारकिर्दीची ठाम सुरुवात करत आहेत. आधीच अंतर्गत बैठका, मतदारांशी संवाद आणि मतांचं गणित जुळवण्याची मोहीम त्यांनी सुरू केली आहे. चर्चा अशी आहे की माजी आमदार अतुल बेनके हे त्यांना थेट पाठिंबा देणार आणि या गटात युवा नेतृत्वाला संधी देण्याचा ठाम निर्णय राष्ट्रवादीकडून घेतला जाऊ शकतो. कारण यावेळी जुन्नरचा सूर स्पष्ट आहे, तेच तेच उमेदवार नको, बदल हवाय. सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटात ही निवडणूक सामान्य नाही, ही आहे जुना अनुभव विरुद्ध नवी ऊर्जा, परंपरा विरुद्ध बदल आणि भावनिक लढाई सोबत विकासाचा थेट सामना. ही निवडणूक भावनांवरही लढली जाईल आणि विकासाच्या मुद्द्यावरही. याचा अनुभव आपण प्रत्येक निवडणुकीत घेत आहोत. सावरगाव कुसूर गटात विजयाची नांदी कोण लावणार? अनुभव जिंकेल की युवा नेतृत्व इतिहास घडवेल? SBP न्यूज साठी हा आहे जुन्नर तालुक्याच्या राजकारणाचा थेट बेधडक रणसंग्राम. पुन्हा भेटूया एका नवीन जिल्हा परिषद गटात, तोपर्यंत नमस्कार.